मित्रांनो, आम्ही आलो आहे आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जन्मस्थान चौंडी या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता.
तुम्ही इकडे बघा ना, लय मस्त निघते तिथे फोटो.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या घराचा मेन दरवाजा.
आतनं नाही का एंट्री?
मारुतीच्या मंदिरात लग्न ठरलं.
होय.
8 वर्ष वयाच्या या चिमुरड्या मुलीनं आपल्या असामान्य गुणाच्या दर्शनानं आपल्या मातापित्यांना गणव.
हे हो काय काय हो शौर्य, हो काय, त्याला मोकळं सोडा, चल मग.
बाजीरावांच्या एवढं पाव घाललेला
होय हो, त्याला खाली सोडा आणि पाय हाताला धरून चला.
इथे भुयारी मार्ग आहे, तुम्ही पाहू शकता भुयारी मार्ग. वाड्याच्या वरून हा व्हिडिओ घेतलेला आहे. माळवाद, आपल्याकडे त्याला माळवाद म्हणतात. टेरेसवरून काढलेला हा व्हिडिओ आहे. किती छान असा वाडा आहे बघा तुम्ही. वाव, खूप छान.
पहिले पडलेलं होतं.
पलीकडे हत्ती आहेत.
हा. ते वाडा इथं राहत होते ना.
शौर्या बघा कशी वाड्यामध्ये चालत आहे.
वाडा पहिला आहे असं काही अजून
मित्रांनो, हे स्वयंपाकघर आहे. किती छान मस्त बनवले बघा.
वरती जाऊ.
चल पप्पाच्या माग, हळूहळू चल. हां, काकाच्या मागं चल. चला चला चला, वर चला, वर चला, चला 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 चला. हा बाळ आहे बाळ, चल वर. एक साईडने तू चल. चल चल चल, बाळ आले वरून. चल चल चल
इकडं नाही, इकडं नाही, पण हळूहळू चल.
चल चल,
हा, इथून बंद केलं.
चल लवकर वर.
चला खाली, काय यायचंय तुम्हाला?
येऊन द्या ना आम्हाला वर एकदा बघून.
ते सकट झाला.
हा.
काय केलंय? हे केली काय?
सु सु.
तर थांब. ए, इकडे पडशील. बाहेर आपण डायरेक्ट राजगड. कोण आलं रे? थांबा. बांधले. सम्राट चंद्रगुप्त मौर्य होती. अरे मल्हाररावजी होळकर होती.
बाहेर किती छान आकर्षक असं मूर्ती आहेत बघा तुम्ही.
येईन तू मामा बघा ना.
हो, बावडा.
काम चालू आहे काम.
इकडे दोघ जण बघा एकदा. हा मस्त. हा चला जाऊन द्या पुढे.
चला आता मग इकडे काय
तुमचा द्या गडीवर मध्ये, तुमचा देत नाही तुम्ही. पुढच्या कॅमेऱ्यानं किती भारी येतोय.
गावात किती पाहिजे.
ए असली रे दे असली बच्चा. हे मध्ये काय हो? इकडे एकदा फेरी मारू चला पलीकडे साईड.
काम चालू आहे ना पाणी हो. बनवित्या किती वाया गेलं बघितलं का? काय
इकडून चालव ना आधी.
आता इतकं फिरायचं म्हणलं इथून बघायचं जागेवर आपण कुठं फिरत बसती.
माझी एक शूटिंग घेतली असते ना ह्या भागातून.
तर इथनं घेतो.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा वाडा पाहून आम्ही थेट आता हॉटेलमध्ये जाणार आहोत. तर आम्ही आता हॉटेलमध्ये आलेलो आहे. दत्त दिगंबर शुद्ध शाकाहारी या हॉटेलमध्ये आलेलो आहे.
आपलं दिगंबर.
बघा किती.